रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका खूप चर्चा आहे चांगली गोष्ट आहे समविचारांनी काही एक सामायिक ध्येय ठेवून शक्ती जर एकत्र येत असतील तर तो जनतेसाठी दिला जाईल आणि म्हणूनच जेव्हा राज ठाकरे यांनी अशा प्रकारच्या भूमिकेला एक सकारात्मक असा उच्चार केला त्याच्यावर उद्धव साहेबांनी असं सांगितलं की महाराष्ट्र हितासाठी माझं केव्हाही सहकार्य करायची तयारी त्यांनी त्याच्या पुढे जाऊन सांगितले की महाराष्ट्र हितासाठी राजकीय पक्षांनी आपले भेदाभेद काढून एकत्र यावं हो। त्याचबरोबर त्यांनी एक सांगितलं की जे महाराष्ट्र हिताचा बळी देतात अशा शक्तींबरोबर अशा पक्षांबरोबर सहकार्य करता कामा नाही ह्याच्यातून जो काही विचार किंवा संदेश द्यायचा होतो तो देण्यात आलेला आहे महाराष्ट्राचं नुकसान गेल्या काही वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाकडून प्रचंड प्रमाणात झालेलं आहे होत आहे मुंबईच महत्व कमी करणं महाराष्ट्राचे उद्योग इतर राज्यामध्ये खास करून गुजरातमध्ये नेणं अशा प्रकारच्या बऱ्याच घटना घडलेल्या आहेत की ज्याच्यामुळे महाराष्ट्र कसा मागे जाईल याची चिंता वाटू लागली आणि म्हणूनच असे करणारे जे आहेत ते उद्धव साहेबांनी अगदी नेमकं सांगितलं की अशा लोकांबरोबर कोणाचाही साठालोठा असतं का म्हणे ह्या शक्तींबरोबरच लढायला पाहिजे त्यांच्यावर दोस्ती ठेवून कसं चालेल हा विचार आहे परंतु व्यापक महाराष्ट्र गीताचा विचार करून जे जे एकत्रित असेल त्यांनी यावं आणि एक लढावं कारण महाराष्ट्र हाच नेहमी कुठला तरी बदल घडवतो क्रांती करतो आणि देशाच्या स्वातंत्र्याची चळवळ सुद्धा महाराष्ट्रातच प्रामुख्याने त्यानंतर त्यानंतर संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुद्धा महाराष्ट्रानं एक होऊन एकत्र आले सर्वजण सर्व पक्ष एकत्र आले आणि ती लढून त्याच्यात विजय मिळवला तसेच स्वरूप महाराष्ट्रानं आपलं रूप हे दाखवलं पाहिजे आपण सांगितलं की ह्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि ह्या गोष्टी केल्या नाही पाहिजे त्यांच्यासोबत जायला नको पाहिजे तुमच्या अतिशर्ती अतिशर्ती ना अपेक्षा अपेक्षा आहेत कारण आपण जर कुठल्या शक्ती आपल्यासाठी घातक काम करतो हे जर ओळखलं नाही तर आपले सगळे प्रयत्न वाया जातील त्यामुळे ते नक्कीच ओळखलं पाहिजे की महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारे कोण राज्याच्या बाजूचे कोण आणि राज्यावर घाव घालणारे कोण हे जर ओळखलं नाही तर आपले सगळे प्रयत्न हे फुकट जातील त्यामुळे अट शब्द नाही अपेक्षा ही आहे की हे तुम्ही ओळखा आणि एकत्र ये दुर्दैवी घटना पहिलगामला घडली अठ्ठावीस कदाचित आकडा आज संध्याकाळपर्यंत दुर्दैवानं वाढलेलासुद्धा दिसू शकेल आणि अत्यंत निरपराध अशांशी निर्घृण हत्या झाली आणि ज्या पद्धतीने ही हत्या झालेली आहे तर अतिरेक्यांनी यापूर्वीसुद्धा अशा प्रकारचे हल्ले केले नव्हते एक वेगळं हिंसेचं स्वरूप ह्याच्यातून दिसतंय सुद्धा दोघे तिघेजण आहेत आमची त्यांना पूर्ण आदरांजली आहे श्रद्धांजली आहे आणि अशा घटना यापूर्वीसुद्धा घडल्या घट म्हणजे दोन हजार पंधरामध्ये सुद्धा एक मोठा प्रकार घडला होता आणि त्यावेळेला असं घोषणा करण्यात आल्या की हा शेवटचा सल्ला हिंदुस्थानाच्या भूमीवर अतिरेक्यांना पाय ठेवू देणार नाही असं केंद्र सरकारतर्फे पंतप्रधानांतर्फे मोदीजींतर्फे सांगण्यात आलं तर घुस मारेंगे परंतु काही तसं दिसत नाही अतिरेक्यांच्या ज्या तयाऱ्या असतात त्या चालूच असतात आणि संधी मिळते तेव्हा ते येऊन आपल्या निरपराध नागरिकांना मारतात तर केंद्र सरकारने मग इतक्या वर्षामध्ये कोणती तयारी केली आहे अजूनही हे हल्ले होणार नाहीत आणि ते थांबवले जातील किंवा त्याला चोखप प्रत्युत्तर दिलं जाईल अशा प्रकारची काहीच माहिती मिळत नाही आहे त्यामुळे नक्कीच छप्पन्न छा, इंची छाती असली तरीसुद्धा मोदीजींचंच हे अपयश आहे भाजपचं अपयश आहे केंद्रात पंधरा वर्ष जवळजवळ आता सत्ता होते त्यांची तर एवढ्या दीर्घकाळामध्ये असताना ते आणखी कोणावर ह्याची जबाबदारी टाकू शकणार आणि देशसुद्धा आणखी कोणाला जबाबदार धरणार धर्म विचारून गोळ्या मारण्यात आल्या खेच म्हटलं मी की हिंसाचाराचं किंवा अतिरेकी हल्ल्याचं एक वेगळं स्वरूप नाव विचारून आडनावं विचारून मग विचारू गोळ्या गो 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 झाडल्या गेल्यात याचा अर्थ काय याचा अर्थ आता हिंदू मी आहे असं म्हटलं तर काही चुकीचं नाही ते आणि हे हिंदुत्वाचा फार मोठा अभिमान बाळगतात पुळका दाखवतात आणि ती हिंदुत्वाचा मंत्र जपत सत्ता घेतात त्यांना या ठिकाणी काहीतरी स्पष्ट असे भूमिका घ्यावी लागेल बोलावं लागेल देशाची माफी मागावी लागेल मागितली म्हणजे असं मा, वाटतं मोदींनी माफी माँग मागावी असं तर आतापर्यंतचा अनुभव तसा नाही आहे पण देशाची माफी मागितली पाहिजे की मागे दहा वर्ष तर सत्ता झालीच अकरा वर्ष अजून चार वर्षासाठी आहे एवढ्या दीर्घकाळात आम्ही हे रोखू शकलो नाही आणि जे निरपराध लोकांचे प्राण गेलेले आहेत त्यांच्या कुटुंबियांची आणि आन देशवासीयांची माफी मोकळेपणाने मागे नाही पण आमचं हे जे काही आवाहन आहे ते खुलं आहे आणि सर्वांना आहे की महाराष्ट्र हितासाठी तसं तर त्यांची आणि आमची एकजूट किंवा जवळीक ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून झालेलीच आहे महाराष्ट्र हिताचा जर विचार असेल तर त्यासाठी तेव्हाही सहकार्य आणि मला असं वाटतं की शरद पवार साहेबांची सुद्धा तीच अशीच भूमिका आहे काँग्रेस आणि काँग्रेस आहे परंतु काँग्रेस आणि भाजप हे दोन पक्ष थोडेसे वेगळे कसे आहेत की ते राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांना जेव्हा राज राज्याचा नव्हे तर देशाच्या राजकारणाचा विचार येतो तर कुठल्या ना कुठल्या राज्याच्या हिताचा हिताकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता असते हे दोन पक्ष वेगळे आहेत काँग्रेस आणि भाजप परंतु बाकीचे सगळे जे पक्ष आहेत ते तरी राज्यांच्या दृष्टीने विश्वास ठेवण्यासारखे हो आहेत राज ठाकरे उद्धव ठाकरे हे हिंदुत्वावर जास्त फोपस करतात मात्र इतर जे पक्ष आहे याकडून नाही असं आहे प्रत्येक राजकीय पक्षाची भूमिका असते त्यांचं तत्वज्ञान असतं हे स्थापन कशासाठी झाले त्यासाठी काही ध्येय असतात हे असू शकतात माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाचं हित हे गृहित धरून किंवा ते लक्ष ठेवून समोर ही शिवसेनेची स्थापना केली आणि पुढे देशामध्ये जेव्हा हिंदुत्वावर काही संकट येऊ लागली तेव्हा हिंदुत्वाचा पुकारा केला तेव्हा मराठी माणसाचं हित आणि हिंदुत्व जपणं हिंदुत्वाचं हिंदुत्वा संरक्षण करणं यासाठी शिवसेना किंवा बाळासाहेबांवर विश्वास ठेवणारे सर्वजण हे काम करणार म्हणूनच उद्धव साहेबांनी ह्या भूमिकेवरच काम करायचं सुरु ठेवलेलं आहे ठाकरे हे सुद्धा सुरुवातीला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखालीच घडलेले त्यामुळे हिंदुत्वासाठी किंवा महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येत असतील तर त्याचं स्वागत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी केले